अरे थांब थांब थांब.
नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि मम्मा.
मम्मा.
<laughs> Aarvish बाबाला सतवतोय. अं, मंडळी,
बाबा.
आ बाबा,
बाबा. बाबा.
हा
बाबा.
बापा.
आणि मम्मा, काका, काका बोल ना, काका. म्हणजे चॅनलचं नाव आपण हे करायचं का आरू, Aarvish आणि बाबा असं करायचं? मग तू बोलशील नाही? बोलणार?
बोला, बोल मम्मा.
मम्मा बोल ना बाबा, मम्मा.
बोल मम्मा.
हम्म. अ, तर मंडळी, आज आहे घटस्थापना आणि अ, हा काय तुला हे पाहिजेले पाहिजेले <laughs> ठीक आहे. तर अ, असं चालू आहे माझ्या आरविशचं. आणि तुम्हाला माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रात आणि गुजरातमध्ये नऊ प्र नऊ दिवस खूप ज्या म्हणजे उत्साहात साजरे केले जातात नवरात्रीचे आणि अ, गरबा खेळला जातो. तर अ, प्रत्येक दिवशी कलर असतो, नऊ दिवसाचे नऊ कलर असतात. मग कोणी त्याच्यामध्ये साड्या घालतं, चांगले चांगले ड्रेस घालतं किंवा मग अ, आता तुम्हाला माहिती आहे खूप प्रकारचे घागरा निघाले आहेत, म्हणजे गरबा जो खेळला जातो त्या प्रकारचे राजस्थानीचे पण आहेत आणि गुजराती टाईपचे पण खूप घागरे आहेत, प्रत्येक कलरमध्ये अवेलेबल असतात. तर ते पण सगळेजण वेअर करून मस्त वेस्टर्न लुक. आता तर मुली ना जीन्स घालतात आणि जीन्सवरती तो एक म्हणजे चोली असते, चोली पॅटर्न असून ओढणी घेतात आणि खरंच ते खूप लुक एवढा जबरदस्त दिसतो ना, तो लुक मला खूप आवडतो. तर मी तर काही करत नाही, मी जीन्स वेअर करत नाही जास्त, त्यामुळे पण मला तो लुक खूप आवडतो. तरी आज मी अशा प्रकारे साडी घातलेली आहे येल्लो कलरची, सिम्पल सोबर माझी साडी आहे. कानातले घातलेत, माझ्या हातामध्ये मरून कलरच्याच बांगड्या होत्या तर मी त्याच ठेवल्या, चेंज नाही केल्या. आणि बस माझं सिम्पल असं सिम्पल तयारी आहे. आणि मला काल म्हणजे कमेंट्स आली होती की ताई तू मेकअप वगैरे करते का? तर नाही, मी मेकअप वगैरे काही करत नाही. माझा फक्त एक पॉन्ड्स पावडर असतो, तोच माझ्या फेसला लावते. हां, मला कुठे लग्न असेल, कुठे बाहेर कार्यक्रम असेल, जायचं असेल तर मग मी मेकअप करते. मेकअपमध्ये पण मग सिम्पल सोबर असतं, जास्त काही असं हेवी एक मेकअप नाही करत, जास्त काही लावत नाही चेहऱ्याला, सिम म्हणजे जे रेग्युलर असतं तसंच यूज करते. आणि हां, एक गोष्ट आवर्जून सांगते की लिपस्टिक माझी असते, म्हणजे मला आवडते ती लावलेली तर मी लावतेच, पण मी असं दुसरं काहीच वापरत नाही जास्त, फक्त पावडर असतो माझा आणि तोच यूज करते. माझ्या आरविशला पण मस्त येल्लो येल्लो कलरचे कपडे घातले आहेत मी. आणि गेल्या वर्षी ना मंडळी, मी आवर्जून सांगते, विशाल काय पॅन लावायचं आहे, <laughs> थांब ना बाबा दोन मिनिटं. तर मंडळी, गेल्या वर्षी ना विशाल कामाला जायचे, रात्री दोन वाजता यायचे, तर विशालला टाईमच नव्हता भेटत गरबा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. म्हणजे दिवाळीच्या दिवशी पण विशालला टाईम नव्हता. गेल्या दोन वर्ष झाले कारण हे असंच चालू होतं. पण आता विशाल घरी आहेत, तर आम्ही आता नऊ दिवस गरबा खेळणार, हे तर डन आहे. आणि माझ्यापेक्षा विशाल खूप छान गरबा खेळतात, तर दाखवेन मी तुम्हाला. आणि रोज आम्ही जात जाऊ गरबा खेळायला. या व्यतिरिक्त काही गोष्टी पण मार्केटमध्ये मला आरविशसाठी काहीतरी दोन तीन गोष्टी घ्यायच्या होत्या, तर त्यासाठी. आणि सगळीकडे गरबा, आज जास्त गर्दी नाही आहे गरबा खेळण्या, आज जास्त गर्दी नाही आहे गरबा खेळण्यासाठी, पण म्हणजे वाजता आहे सगळीकडे, पण खेळायला एवढी काही गर्दी नाही आहे ना विशाल? खेळायला ग- आज पहिला दिवस आहे ना, त्याच्यामुळे मग एवढी गर्दी नाही आहे.
आज तर प- नाही, आज पहिला दिवस. पण Aarvish आता दांडिया बघून रडायला लागला, तुझ्यासाठी दांडिया घेतल्या आम्ही.
<laughs> दांडिया घेतल्यात त्याच्यासाठी. अरे तू कसं खेळतो बाबू, कसं खेळतो, कसं खेळतो? अच्छ अच्छ करतो तू, अच्छ करतो. हो, दोन्ही पण घ्यायचे आहेत. गाडी बघा मागे. तर असं आरविशचं चाललंय दांडिया. बाबाच्या डोळ्यात नको मारू म्हणजे झालं. मग ठीक आहे, चालेल. मी आम्हाला आरविशसाठी काहीतरी गोष्टी घ्यायच्या आहेत, त्यासाठी मी आले, तर घेते आणि नंतर भेटते तुम्हाला. मंडळी, मी आता आले आहे आमच्या किसन नगरमध्ये आणि किसन नगरमध्ये आमची वागळेची जी आई माऊली आहे त्याचं तुम्हाला मी दर्शन घडवते. तर इकडे आहे आमच्या किसन नगरची वागळेची आई माऊली. खूप मोठी मूर्ती आहे, अक्षरशः आईकडे बघताना डोळे दिपतायत, एवढी सुंदर मूर्ती आहे. आणि आईला जे अलंकार घातले ते असे एकदम उठून दिसत आहे. आजचा रंग जो आहे तो पिवळा रंग आहे, तर आईला पिवळ्या रंगाची नऊवारी म्हणजे पातळ घालण्यात आलेले आहे. खूप सुंदर दिसते, खूप छान दिसते. तर तुम्हाला दर्शन होईल आज आमच्या किसन नगरच्या आई माऊलीचं. तर मला कशी वाटली आमची किसन नगरची आई माऊली हे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूया आपण नंतर. मंडळी, मी जस्ट मार्केटमधनं घरी आले आणि तुम्हाला मी आमच्या वागळेची आई माऊली दाखवली. म्हणजे लास्ट टाईम तुम्हाला मी बाप्पांचं पण दर्शन दिलं होतं, म्हणजे वागळेचा जो राजा होता त्याचं दर्शन तुम्ही घेतलं होतं व्हिडिओमध्ये आपल्या. आणि आज तुम्हाला एक आमच्या किसन नगरची आणि वागळेची आई माऊली दाखवली. तर खूप छान वाटलं. आणि उद्यापासून तर आज गरब्याला जास्त गर्दी नव्हती, पण उद्यापासून धमाल असणार आहे गरब्याची. आणि आम्ही पण खूप गरबा खेळणार यावर्षी. आरविश आता खेळू देतो की नाही काय माहिती नाही, पण लास्ट इयरला मी आरविशला घेऊन गरबा खेळले होते, तर यावर्षी पण खेळणारच मी गरबा. आणि तुम्हाला तसं शूट करून दाखवेल. पण या व्यतिरिक्त काही गोष्टी आहेत त्या पण करायच्या आहेत, जसं आईचं ओटी भरणं झालं, या सगळ्या गोष्टी होतीलच. आणि आता मी आता घरी आले, आता जेवण वगैरे करू. म्हणजे स्वयंपाक मी जातानाच बनवून गेली होती, लवकर स्वयंपाक केला होता जरा. तर आता जस्ट घरी आले आणि जेवण वगैरे करू. आता आता साडेदहा झालेत आणि त्याच्यानंतर मग परत उद्या सकाळचं जे रुटीन असेल ते असेल. तर कसे वाटले तुम्हाला आमच्या किसन नगरची वागळेची आई माऊली? त्याच्यानंतर मी आज साडी घातली आहे, तुम्हाला ती कशी वाटली आणि माझ्या आरूची मस्ती कशी वाटली हे नव कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.